नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आताची ताजी मोठी बातमी, महागाई भत्ता वाढला. आजचा वित्त विभागाचा GR. तर मित्रांनो, कशा प्रकारे महागाई भत्ता वाढलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला महागाई भत्त्याबरोबरच इतर कोणत्या भत्त्यात वाढ होणार आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेललासुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेले व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला GR सविस्तर जाणून घेऊया. तर पहा, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात 1 जानेवारी 2024पासून सुधारणा करण्याबाबत वित्त विभागाचा आजचा 10 जुलै 2024चा GR आहे. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांच्या अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा शासनाचा प्रश्न विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2024पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 46%वरून 50% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 ते दिनांक 30 जून 2024 या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलैच्या 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहेत त्याचप्रकारे यापुढे लागू राहतील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पुढीलप्रमाणे आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने V. अ. धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांची डिजिटल स्वाक्षरी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR आपण पाहिला. आता याचा एक फायदा असा आहे की महागाई भत्ता 50% झाल्यानंतर आपल्याला घरभाड्यासुद्धा वाढ होणार होती, ते सुद्धा आपल्याला घरभाड्यासुद्धा वाढ मिळणार आहे. जसं पहिल्यांदा 8%, 16% आणि 24% मिळत होता. त्यानंतर महागाई भत्ता 25% झाल्यानंतर तो 9, 18 आणि 27 झाला. आता तो 10, 20 आणि 30, म्हणजे शहरी भाग, ग्रामीण भाग यानुसार 10, 20, 30 असा तो या 50% झाल्यावर मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR आपण पाहिला. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.